M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
श्रीरामपूर कोट्यवधींचे ड्रग्ज जप्त, दोघांवर गुन्हा दाखल. श्रीरामपूर एमआयडीसी परिसरातील खंडाळा दिघे रस्त्यावर बुधवारी रात्री उपविभागीय पोलीस अधिकारी आणि शहर पोलिसांनी संयुक्तपणे ही कारवाई करत कोट्यवधी रुपये किमतीचे ड्रग्ज सदृश अंमली पदार्थ जप्त केलं. सदरच्या कारवाईत पोलिसांनी व अन्न औषध प्रशासनाकडून प्रतिबंधित असलेले एकोणसत्तर हजार सातशे सदुसष्ट किलो वजनाचा अल्प्राझोलम नावाचा अंमली पदार्थसह तेरा कोटी पंच्याहत्तर लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यातील दोघांवर गुन्हा दाखल करण्यात असल्याची माहिती पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख आणि जिल्ह्यातील सर्वात मोठी कारवाई पूर्णत्वास नेली. सदरच्या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश जाधव, पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम, पोलीस उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे, पोलीस उपनिरीक्षक दीपक मेंढे, police Naik Kishore Otade, Somnath Mundle, police constable Sampat Bade, Sambhaji Kharat, Machhendra Katkade, Amol Padole, Ajit Patare, Akbar Pathan, आदी अजिनाथ आंधळे, राहुल पोळ, शरद आहिरे, लाल लाला पटेल, रमेश रोकडे, जिने सहाय्यक फौजदार राकेश सूर्यवंशी, पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गिरी, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाचे पोलीस कॉन्स्टेबल नितीन चव्हाण, रवींद्र बोडखे, अमोल नागले, नितीन सिरसाट, दिलीप कुराडे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अश्विनी पवार आदी यशस्वीपणे पार पडले. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
वाजताच्या सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की श्रीरामपूरचे एम I D C परिसरात काही अंमली पदार्थच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे S D P O Basavaraj Shivpuje तसेच आपले ॲडिशनल एस पी वैभव कलबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स- इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख, हे आपला पंचासोबत त्यांनी एम I D C परिसरात धाव घेतला. तिथे त्याने एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हेम हत्ती जो टेम्पो होता, त्यांच्या यांनी अ, खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशे सडसष्ट ग्राम असे अल्प्राझोलमचे स्फटिक, तसेच तीनशे अडतीस किलोग्राम सैंतीस ग्राम तीनशे सत्तर ग्राम असे वजनाचे अल्प्राझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले. त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमोर. तसेच यांच्यामध्ये आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर चारशे निन्यानवे ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा आठ क, बावीस क, एकोणतीस N D P S act उन्नीस सौ पिच्यासी खाली दर्ज केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे S D P O Shri Basavaraj Shivpuje करत आहे.
एकंदरीत अल्प्राझोलम हे काय आहे नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय?
अल्प्राझोलम एक एन डी पी एस ॲक्टच्या शेड्यूल खाली एक बॅन्ड सबस्टन्स आहे आणि त्यांचा साठा करणं हे कानूनी अपराध आहे.
संबंधित अल्प्राझोलम हे कुठून आलं, कुठे जात होतं, काय या संदर्भात कुठे जात होतं?
यांच्या काय आता एफ आय आर आपण दर्ज केलेली आहे, पुढची तपास आपण करत आहे. त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस, ते आपण शोध करू. धन्यवाद.
सर, हिंदी.